रामकृष्ण हरी मंडळी, मर्यादापुरुषोत्तम राम हे अयोध्येचा राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांचे ज्येष्ठ पुत्र होते. रामाच्या पत्नीचे नाव सीता होते. तर रामाला तीन भाऊ होते, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. हनुमान हा रामाचा सर्वात मोठा भक्त मानला जातो. रामाने लंकेचा राजा रावणाचा वध केला. अशा अनेक गोष्टी आजपर्यंत आपण ऐकलेल्या आहेत. परंतु कैकेयीने रामाला चौदा वर्षांचाच वनवास का केला असावा याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर प्रभू रामचंद्राचे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकेयी महर्षी दुर्वासाची सेवा करत असे. कैकेयीच्या सेवेने प्रसन्न होऊन महर्षी दुर्वासांनी कैकेयीच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकेयीचा विवाह राजा दशरथाशी झाला. रामायण हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. रामायणात रामाच्या जीवनाचा उल्लेख आहे. रामायणाचा सार सर्वांनाच माहीत आहे, पण रामायणात अशा अनेक कथा आहेत ज्यांच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. यातील एक कथा राजा दशरथाची पत्नी कैकेयीला वरदान मिळाल्याशी संबंधित आहे. या वरदानामुळेच कैकेयीने भगवान रामाला चौदा वर्षांच्या वनवासात पाठवले. कैकेयीचे तिचा मुलगा भरतवर खूप प्रेम होते. कैकेयीला रामाकडूनही अनेक अपेक्षा होत्या. मग असे असताना रामाला चौदा वर्षांसाठी वनवासात का पाठवले असा प्रश्न पडतो. जाणून घेऊया यामागचीच एक पौराणिक कथा. राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकेयी महर्षी दुर्वासांची सेवा करत असे. कैकेयीच्या सेवेने प्रसन्न होऊन महर्षी दुर्वासांनी कैकेयीच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकेयीचा विवाह राजा दशरथाशी झाला. अनेक वर्षांनी स्वर्गात देवासुर युद्ध सुरू झाले. देवराज इंद्राने राजा दशरथ यांना मदतीसाठी बोलावले. महाराजांच्या रक्षणासाठी राणी कैकेयी ही सारथी म्हणून देवासुर संग्रामात पोहोचली होती. युद्धादरम्यान महाराज दशरथांच्या रथाच्या चाकाचा खिळा बाहेर आला आणि रथ डगमगू लागला. अशा स्थितीत कैकेयीने खिळ्याच्या जागी आपले बोट ठेवले आणि महाराजांचे प्राण वाचवले. दशरथ खूप खुश झाले आणि तिला तीन वरदान मागायला सांगितले. कैकेयीने त्यावेळी सांगितले की त्याची गरज नाही, कधी गरज पडली तर अवश्य मागेन. कैकेयीने राजा दशरथाला या वरदानाच्या जाळ्यात अडकवून रामासाठी चौदा वर्षांचा वनवास मागितला. पण कैकेयीने रामासाठी चौदा वर्षांचा वनवासच का मागितला यामागे अनेक रहस्य आहेत. कैकेयीनेच भगवान रामासाठी चौदा वर्षांचा वनवास गृहीत धरला आणि समजावून सांगितले की एखादी व्यक्ती त्याच्या चौदा म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय, बुद्धी, मन आणि अहंकार यांच्यावर तारुण्यातच नियंत्रण मिळवू शकला तरच तो सक्षम होईल. रावणाचा वध करण्यासाठी हे फार महत्त्वाचे होते. ज्यावेळी अयोध्येत ही घटना घडत होती त्यावेळी रावणाच्या आयुष्यात फक्त चौदा वर्षे उरली होती हे कैकेयीला माहीत होते. ही घटना अयोध्येत घडत होती, पण ती देवलोकात नियोजित होती. कैकेयीची रामावर श्रद्धा होती, मात्र दशरथ राजा पुत्रमोहाने बांधले गेले होते. तसेच शनीच्या संक्रमणाची चौदा वर्ष हेही यामागील कारण आहे. रामायण आणि महाभारत या दोन्ही कथांमध्ये चौदा वर्षांच्या वनवासाची बाब समोर येते. रामायणात भगवान रामांना चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला होता. महाभारतात असताना पांडवांना तेरा वर्षांचा वनवास आणि एक वर्ष अज्ञाताचा सामना करावा लागला. यामागे ग्रहांचे संक्रमणही महत्त्वाचे असते. त्या काळच्या लोकांचे आयुष्य आजच्या युगापेक्षा खूप जास्त असायचे. शनी चालिसामध्ये राज मिलत बन रामही दिना असा उल्लेख आहे. कैकेयू की मती हरिलीना म्हणजे शनीच्या अवस्थेमुळे कैकेयीच्या मतीचा वध झाला आणि भगवान रामाला शनीच्या काळात वन अरण्यात भटकंती करावी लागली. त्याचवेळी रावणावरही शनीचा प्रभाव पडला आणि त्याचा रामाने वध केला. शनीने आपल्या दशामध्ये एकाला कीर्ती दिली आणि दुसऱ्याला मुक्ती, अशी ही पौराणिक कथा आहे. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही, याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी.